इंदापूरमधील भीमा नदी पात्रात बोट बुडाल्यामुळं 6 जणांचा मृत्यू झालाय. तब्बल 40 तासानंतर सहावा मृतदेह सापडला असून तपास कार्य थांबवण्यात आलंय. यापैकी एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झालाय, तर मृतांमध्ये 2 तरुणांचा समावेश आहे. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जाते. गेल्या 2 दिवसात महाराष्ट्रातील 20 जणांचा विविध ठिकाणी बुडून मृत्यू झालाय. इंदापुरातील भीमा नदी पात्रात 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या दुर्घटनेत जाधव कुटुंब उद्ध्वस्त झालंय. गोकुळ दत्तात्रय जाधव हे पत्नी कोमल जाधव आणि मुलगा शुभम, मुलगी माही यांना घेऊन पत्नीच्या माहेरी जात होते. करमाळा तालुक्यातील कुगाव इथून सायंकाळी 5 ते 5:30च्या सुमारास इंदापूर तालुक्यातील कळाशीच्या दिशेनं एक बोट जात होती. मात्र वाऱ्याच्या प्रवाहापुढे बोट तग धरू शकली नाही आणि काही क्षणात बुडाली. या दुर्घटनेत 1.5 वर्षाचा शुभम आणि 3 वर्षाच्या माहीचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. यावेळी जाधव कुटुंबासह अनुराग उर्फ गोल्या ज्ञानदेव अवघडे वय 20 हा बोट चालक आणि गौरव धनंजय डोंगरे वय 25 वर्ष याचाही मृत्यू झालाय. तब्बल 40 तासानंतर या दुर्घटनेतील शेवटचा सहावा मृतदेह सापडलाय. या घटनेनंतर गावातून हळहळ व्यक्त केली जाते. दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.